मित्रांनो, आता आईने आमची आज स्पेशल Recipe आहे. काय काय बनवायला आई स्पेशल भाजी?
आता काय भाजी करून वक्तावर?
तर आता काय बनवशील ही भाजी?
ही भाजी करून खातील का नाही?
होतो काय?
यो कोण आहे तो?
कोण ना, तर कोण, तर कोणीची भाजी.
यो आम्ही एकदा आता रांधून खाला.
हा.
तसाच शिजवून ना खाला. एकदा आता भाजी करेल.
हा.
आता वक्तावर काय भाजी करून? चिकन आणतास तर होता, तर आणलाच नाही.
हा.
चिकनात फार भारी लागत.
तर मी म्हटलं रात्री पण खालेल चिकन, तर कशाला?
तू हे खाला पण आम्ही नाही ना खातेल.
असा.
आणतास तर आम्ही खातो.
ते पण आहे बरोबर.
ते फोन लावतो तर आणतास एखादा.
एखादा नाही, आणतूच. म्हणजे तुला काय भरोसा नाही माझ्यावर?
हं. हं.
नाही भरोसा?
आता गेले रविवारी हो सांगत होतास चिकन आणून, तर आणलाच नाही ना.
हं.
आता परत सांग चिकन.
अगं पण आता ते एखादा विसर माणूस गाडीवर आहे तर.
हं.
असा.
पण माणूस येई तर आयाला नेवा असा.
असा.
हं.
<laughs> तू मला परत शिवा ऐकवशील. <laughs> असा.
असा.
तर आता आनंद पुढच्या रविवारी.
हं. वक्तावर काय भाजी दे ना.
पुढच्या रविवारी नक्की आनंद, ठीक आहे.
हं. म्हणजे मी एक टाकायचं होतो.
मासली आणू का चिकनच आणू? अच्छा.
मासली नको आणू.
चिकनच आणू ना?
चिकन आण.
ठीक आहे, तर आनंद.
आणशील तर आण, नाही तर आता ही कोण भाजी करून तर मग परत काय.
मग नुसतीच कर कुठली तरी Recipe दुसरी दाखव.
हं. हं.
काहीतरी वेगळी.
हं.
शेकटा शेंगा त्या राहतात ना आपले.
हं.
काहीतरी आपण नवीन दाखवायचा असा आपली भाजी.
नवीन.
आपण करून खाताव ना कधी पण.
हं.
आपली सीझन आलं का त्या.
हं. ते.
आता आता मित्रांनो कोण घ्यायला लावली आईनी कापून सोलून पण घ्यायची मस्तपैकी एकदम टकाटक बघा.
ही कशी उपासाला खात लोका.
असा. हा, आता कोण वाटतं उपवासाला खातात ना ग?
हं. कोण उपासाला कशी आपली लोका.
हम्म.
आता साहरी माणसानं शेंगदाणं न साबुदाणं न चिवडा खात.
हम्म. हम्म.
आता त्यांचं बसून बसून पोट फुगेलच ना.
हम्म.
तर त्या तोढांना आपली सारखा उपास करशील तर दुपार भर काही ना खाय काही.
<laughs>
आपले काम करायला लागे ना.
हा हा.
सारं तर ते काय करत.
तर काय टाकशील यात?
बोंबील.
तर बोंबील भारी लागत काय सुरू यात?
हं.
कोणीत?
भारी लागत ना. पण ही लोक भाजी करत नाही ही कोण.
ताजा. हम्म.
ही रांधूनच खात.
असा.
हम्म. का भाजी करत का नाही करत.
माहीत नाही ना कोणाला पण. तर आई कधी पण भाजी करते कोणीची, त्याची मुलं आईला माहीत.
माहित नाही का.
तर आज आई बोंबील आणि कोणीची भाजी बनवणार आहे ना ग?
हम्म.
आता एक झाला सोलून, दोन बस ना, का संध्याकाळपर्यंत ठेवशील भाजी?
रहल आता ती सांगशील परत. आता यो काय करू तर वाह कापेल तर यो.
कोणतं?
म्हणजे यो आता कापू ना थोडा. हम्म.
हा, दोन तुकडं ना?
हम्म, दोनच ना ये.
हा हा.
बस.
तर आम्ही दोघाच आहेत ना, एक हर्षी आहे, ताईची मुलगी आहे. तर आम्ही तिघाच आहेत आज जेवायला. बाबू तर जेवायला का नाही काय माहीत, ताप आला इथं. तर चला आईला भाजी जरा साफ करून घेऊ दे आता. सुरून सुरून काय काय कोण तर मी विसरतो कधी पण.
कोण कोणती कोण
कोणती कोण, कोणाची ती कोण, और कोणती और कोण.
और कोणती मी गेली वर्षा लावेल ना. तर ती कशी खणली 2 वर्षा ठेवली ना तर मोठी होय.
हां, ती किती वर्षाची होती?
एकूच वर्षाची.
तरी पण भरपूर मोठी होती. तर दोन होत्या ना कोणी आपले?
एक आहे अजून.
आहे काय?
एक आम्ही खपवली शिजून खाल्लं
संपवली पण.
तर दिली ना त्यांना वाटून दुसरी.
ठीक आहे. तर चला आता आईला साफ करून घेऊ दे. तर आता कटिंग करायला लावलं मस्त छोटं छोटं तुकडं. तर तुम्हाला दाखवतो सगळं तुकडं कटिंग केलं का दाखवतो मस्तपैकी. तर बघा आता लसूण पण सोलून घ्यायला लावली. तर ताईची मुलगी लागली लसूण सोलायला. हे सुरूंचं तुकडं बघा कसं असं पीस करायचं मित्रांनो, छोटं छोटं. तर हिची मोठी बहीण आहे ती सांगते का फोन उचलत नाही आई असं, त्याचे मूल नाहीत.
हा म्हणजे ती फोन लावला ना तर मी हे काय केला बरं सांग काय घरात नाही तर त्यांनी ऐकला. <laughs> घरात असून तरी आयाचा सांग का घरात नाही. म्हणजे मी काय करायला सांगला आता हे येत नाही, बोलवला तर येत नाही ना तर मग राग ये ये ना तुम्ही असा त्याचे करता.
हां, तर आता आमची ताई या यांचा आमची ताई पण ऑफ झाली आणि त्यांच्या पप्पा पण यावर्षी ऑफ झालं म्हणजे 2025ला. तर कोणच नाही. तर दोघीच आहेत.
दोघीच आहात ते. तर बारीक होत्या तथच वाढले ना ते, पाचव्या बिचव्यातच झाले.
तर आता मोठी आहे ती जरा येत नाही घरी वगैरे, ही येते कधी पण. तर आईने एक दिवशी सांगला तर आता का राग आला तिला.
का आता सांग.
त्याच्यात आईची पण चुकी आहे.
आता सांग मी नाही जात सांग फोन लाव. फोन लावत नाही सांग असा.
तर आईचा आता हलका मन झाला असेल व्हिडिओ बघेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आईच्या भावना पोहोचतील मोनापर्यंत. आईंनी तेलाचं नवीन उद्घाटन करायला लावला.
ते आता खपला ना किटलीत होता ते तर आता बाटलीत संग ठेवत तेल. तर आता किटली आणली मी हे.
पण ही लई महाग आणलंय ना का? सुरून धुवून घ्या लावलं ते या जरा चिकट. सॉरी, या या कोण आहे तर या काय नाही, या खाजवत बिजवत नाही काय. असं मला वाटलं, मला तर सुरूनच लक्षात येतं, कारण की कोण पण सुरणचीच भाजी करतो, कोणची नाही करत त्याची मुलं. और कोण नाही. फायनली आईने कोण धुवून घेतले आता. और कोण बघा मस्तपैकी एकदम कडक. आणि लसूण पण ठेचून घेतली. तर मिरच्या
दोन्ही कुठं ना
त्याच्यातच ठेच ना लसूण.
काढते का?
लसूण पण लई क्वांटिटी घेतली. लसणाची क्वांटिटी बघा किती घेतली. मिरच्या ठेचायला लावल्या आता. मला मिरची पण ठेचून आता जे कमीच मसाला टाकशील तेव्हा. तर पहिला मित्रांनो कोण शिजवत ठेवायचा असतो, कारण की कोण जरा शिजायला थोडा टाईम घेतं, त्याच्यामुळं नंतर मच्छी टाकायची त्याच्यात, म्हणजे बोंबील वगैरे टाकू ते आपण ना का.
हो.
तर आता आम्ही बोंबील नाही तर येतील बोंबील.
नाही तर ते विरतील ना. चिकन राहिला ना तर त्या विरण आहे ना.
तर आईला चिकन चिकनच आहे.
तर बोंबील टाकू ना, बोंबलात पण भारी लाग. चिकनात तर खातेलच.
हां.
तू हे पाहिलं नाही ना भाजी खायची असं?
नाही.
तर तुला काय माहित नाही, अशी रांधूनच खायची असं, शिजवूनच खायची हवी.
हां. मिरचीची तडका, मिरचीचा तडका दिला, तिचा तडका दिला आता आईने. आणि मसाला लसूण मसाला सुरणात टाकायला लावला वरती, हळद वगैरे. लसूण टाकायला विसरलीस काय?
टाकली ना.
टाकलीस? आणि ती जास्त आहे काय?
हो, ती ठेवली मोप आहे ना. हो, थोडी टाकली चोखली ना,
हां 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 हां. तर जास्त थोडी लसूण हे केलेलं बायनी सोललेल त्याच्यामुळं
थोडं ठेवली.
आईने दिली भाजी टाकली आणि थोडा झाकण आणि नंतर मग पाणी टाकेल आणि मिक्स उचलवल आता. बघा आता ही भाजी उचलवून घेईल.
एक नंबर कलर आला भाजीचा बघा, एकदम कडक. आणि वरून पाणी टाकला, गरम पाणीच होता, गरम पाणी. आता जरा शिजू दे, तोपर्यंत आमचा बोंबील वगैरे कापून होतील, बरोबर ना?
हम्म.
तर चलो, खजाना खोलला बोंबील काढायला. वाकट्या आईच्या स्टॉकमध्ये भरपूर आहेत पेटीत. आईचा मावरा एनी टाईम स्टॉकमध्ये असतोच. एका आता आईने बोंबील कटिंग करून घ्यायला लावलं. मस्त छोटं छोटं पीस करून घ्यायचं. हे बघा पाण्यातच. तर कोणी कोणी भाजून करतो मित्रांनो, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, काय काय.
हम्म.
तर कोणी कोणी पहिलं भाजतं, अशी भाजी करतात. तर आमची आदिवासी पद्धत आहे, अशी आम्ही करतो.
आपले इकडं नाही भाजत.
आमच्या इकडे कोणच नाही भाजत जास्त.
ती ज्याची त्याची पद्धत ना, गावून गावाची.
हां हां, गावात गावाला पद्धत बदलत जाते ना मित्रांनो, त्याच्यामुळं बघा आमची पद्धत कशी असते.
आपले ते कसं चुलीत भुजायचं ना खायचं असा.
हां, आम्ही चुलीत भाजून खातो ते.
तसेच भुजून खायचं.
हां, तर चला आता आईला बोंबील कटिंग करून घेऊ दे सगळं एकदम पटापट. माझ्यासाठी दोन वाकट्या, कारण की मला एवढं बोंबील नाही, मला वाकट्याला टेस्टी लागते एकदम टेस्ट. काय काय.
हम्म. हो.
तर बघा एवढा घेतलाय, मस्तपैकी पीस झाला एकदम.
त्या लगेच टाकून ते.
आता आई लागेल टाकून त्याच्यात धुवून ना. काय आता भाजी टाकून घ्यायची मस्त वाकट्या बोंबील मिक्स. तर बघा टाकलं फायनली ना, पाणी पण गरम वरचा थोडा टाकला.
हम्म.
आता होईल भाजी थोड्या वेळात. तर चला भाजी झाल्यावर भेटू मस्त.
थोड्या वेळात.
भाजी एक नंबर झाले, कडक एकदम. बघा कोण बघा कशी शिजले, एक नंबर. माहिती बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. तर तुम्ही पण या जेवायला एकदम कडकशे, मग आपण सोबत जेवू मस्त. ओरकोन आणि बोंबील भाजी एक नंबर झाले, कडक. कलर पण चिचोला टाकला थोडा आईने, त्याच्यामुळं काय भाजीला कलर आला एकदम काला मस्त डेंजर. चलो जेवू आता मस्तपैकी. आईने ताट आणली आता जरा कुछ. चला आता मी जरा हात बीत धुतो, आईला जेवण वाढून घेऊन दे भात मस्तपैकी. तर आम्ही आदिवासी भाजी जेवण सांगू सगळं, भात बी जसं काही सांगत नाही, त्याच्यामुळं भात आम्ही कलगीत ठेवतो त्याला सांगता. तर चला वाढून घेऊ. त्या प्रकारे मस्तपैकी भाजी झाली. बघा जेवण दाखवतो तुम्हाला.
भाजी किती कडक झाले, रस्सा बघा किती खतरनाक जाड पण झालाय मस्त आणि ग्रेव्ही टकाटक, कलर बघा सोन्यासारखा चमकतो.
जाड झाला. <laughs>
<laughs> काय गे? तर बघा, तर चला या तुम्ही पण जेवायला. आता आम्ही पण जेवण करून घेतो मस्तपैकी. आई पण आता जेवायला बसल. तर चला.
घे अशी.
मस्तपैकी मी तर जास्तच खान मस्त नाच कोण जरा नाही जर जास्तच वाढले मस्त.
खान पाय कशी कोण लागत.
हां, तर चला आता आम्ही जेवायला बसतो. या तुम्ही पण जेवायला.
कोणीची भाजी केली आज?
कोणीची भाजी खायला या तुम्ही पण जेवायला. तर चला आता डायरेक्ट जेवल्यावरच व्हिडिओ संपवू काय
तू आम्ही एखादा काम करू ती, पण तू हे नाही करून खाली ना.
बाईनी तर स्टार्ट पण केला, कालोखातच बसत जेवायला तेव्हा खांबाची आडच जेवायला. आणि लाज पण जरा, पहिल्यांदाच व्हिडिओत आले ना. आईने तर मला भाजी बरीच वाढली नवाली अशी तेव्हा ना. आईची रात्रीची पण मच्छी भाजी आहे वाटतं काय ते, तर ती पण काढली.
हा, रात्रीची.
तर चला या मित्रांनो आता जेवायला तुम्ही पण.
हर्षीला हर्षी धर तुझं.
मित्रांनो अशा प्रकारे भाजी वगैरे मस्त झाली. आम्ही आता जेवायला पण बसतो. तर व्हिडिओ आता आपण इथंच संपवू. जेवताना वगैरे काही दाखवणार नाही, त्या कधी पण दाखवतो त्याची मिळव. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटूया आता, तोपर्यंत बाय बाय बाय. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय काय, Bye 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 bye.
हम्म.